प्रत्येकाला निवडणूक हक्काने लढवण्याची संधी आणि स्वातंत्र्य आहे काय प्रॉब्लेम आम्हाला ही निवडणूक केवळ विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही लढतो कोणी काय पक्ष करावं कोणी प्रचार करावा नाही हा कम्प्लिटली त्यांचा विषय आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय दिला तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल उतरायलाच लागेल मग त्या आम्हा आम्ही तेवढे तसे मेच्युर लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही असं आहे ते आम्हाला आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत राणे साहेब नेहमी म्हणतात की नाही आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षाला पक्षामध्ये शंभर टक्के आम्ही त्यांना न्याय देतो निष्ठा देतो आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे राणे साहेब आहेत निलेश जी आज शिवसेनेमध्ये शंभर टक्के शिवसेनेला देत देतायत ना तिथे नाही दिला असता तर तुम्ही असत बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीच करतायत दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं का त्यांच्यावर टीका करावी काय हो लाडसाहेब म्हणून बोलतो ह्या गोष्टी निवडणूक आहे प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी ह्या निमित्ताने म्हणतो